हा व्हिडिओ पाहण्यापूर्वी कृपया आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असेच तुमच्या ज्ञानात भर टाकणारे व्हिडिओ आणू शकेल. भारतीय संस्कृतीत अमावास्या ही एक रहस्यमय रात्र मानली जाते. या रात्री भूतप्रेत, आत्मे आणि अदृश्य शक्ती अधिक सक्रिय होतात असे मानले जाते. पण यामागे कोणतेही वैज्ञानिक कारण आहे का, की हा केवळ अंधश्रद्धेचा भाग आहे? अमावास्येच्या रात्री चंद्रप्रकाश नसतो, त्यामुळे सर्वत्र गर्द अंधार असतो. मानवी मेंदूला अंधाराच्या वातावरणामुळे भीती वाटते आणि त्यामुळे काहीतरी अस्वस्थ वाटू शकते. वैज्ञानिकदृष्ट्या जेव्हा पूर्ण अंधार असतो तेव्हा मानवी मेंदू अधिक सतर्क होतो आणि अज्ञात गोष्टींबद्दल भीती निर्माण होते. म्हणूनच अमावास्येच्या रात्री लोकांना गूढ आणि भीतीदायक अनुभव येण्याची शक्यता जास्त असते. चंद्राचे गुरुत्वाकर्षण पाण्यावर प्रभाव टाकते, त्यामुळे समुद्राला भरती ओहोटी येते. असे मानले जाते की मानवाच्या शरीरात सत्तर टक्के पाणी असल्यामुळे चंद्राचा परिणाम मेंदूवरही होतो. वैज्ञानिक संशोधनानुसार चंद्राच्या स्थितीमुळे मानसिक स्थिती बदलू शकते आणि लोकांना अज्ञात शक्तींची जाणीव होऊ शकते. त्यामुळे अमावास्येच्या रात्री काही लोकांना गोंधळ, भय किंवा वेगळ्या प्रकारची अनुभूती येते. हिंदू धर्मानुसार अमावास्या ही पूर्वजांना, पितरांना अर्पण करण्याची वेळ असते. असे मानले जाते की या रात्री पितरांचे आशीर्वाद मिळतात किंवा काही आत्मे आपल्या अपूर्ण इच्छा पूर्ण करण्यासाठी पृथ्वीवर येतात. काही तांत्रिक आणि मांत्रिक लोक अमावास्येच्या रात्री विशेष विधी करतात. त्यामुळे या रात्री आत्म्यांचे अस्तित्व जाणवण्याची शक्यता जास्त मानली जाते. मानसिकदृष्ट्या लहानपणापासून अमावास्येबद्दल ऐकलेल्या गोष्टी आपल्या मनावर परिणाम करतात. त्यामुळे अमावास्येच्या रात्री आपण भूतप्रेतांविषयी अधिक विचार करतो. अंधारात कोणताही छोटासा आवाजही भीतीदायक वाटतो. याशिवाय गावांमध्ये आणि निर्जन ठिकाणी या रात्रीचे वातावरण अधिक गूढ वाटते, ज्यामुळे लोकांना भास होण्याची शक्यता वाढते. भूत अमावास्येलाच बाहेर येतात का, हे ठामपणे सांगता येणार नाही. यामागे अंधाराचा प्रभाव, मानसिकता, गुरुत्वाकर्षणाचा परिणाम आणि धार्मिक समजुतींचा मोठा प्रभाव आहे. काही लोकांसाठी हा अंधश्रद्धेचा भाग आहे, तर काहींना स्वतःचे गूढ अनुभव असतात. त्यामुळे विज्ञान आणि श्रद्धा यांचा योग्य समतोल साधणे महत्त्वाचे आहे.